हॅलो.
हां, बोला.
हा म्हणलो मॅडम, आमचा एक प्रश्न होता.
हो, बोला ना.
सरकारला कर्जमाफी करायला पैसे नाहीत शेतकऱ्यांच्या, म्हणजे तिजोरी रिकामी असं हे सरकारचं सांगणं आहे.
हो. हो. हां.
मग आत्ता तर विधिमंडळात जे जेवणासाठी लाखोची उधळपट्टी झाली त्यावर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
हो. आता बघा, म्हणजे हे जे महायुती सरकार आहे तर ते आपल्याला बऱ्याच दिवसांपासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी बोलायलाच तयार नाहीये. आणि ज्यावेळेस शेतकरी बांधव म्हणा किंवा पत्रकार बंधू त्यांना प्रश्न विचारतात की तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्की केव्हा करणार, त्यावर त्यांचं असं वाक्य असतं की तिजोरी रिकामी आहे, खास करून अजितदादा पवार यांचं. तर ते म्हणतात की तिजोरी रिकामी आहे आणि कुठलंही सोंग करता येतं, परंतु पैशाचं सोंग मात्र करता येत नाही. मग म्हणजेच शेतकऱ्यांसाठी असेल किंवा दिव्यांगांसाठी कर्जमाफीसाठी यांच्याकडे पैसे नाही, यांच्या तिजोऱ्या रिकाम्या आहेत. परंतु खरी बातमी आहे ही की आमदारांचं जे जेवण झालेलं आहे आत्ताच विधानसभेमध्ये, तर त्यांच्या एका आमदारासाठी एका म्हणजे जे काही ताट त्यांनी जेवणासाठी बनवलेलं आहे एका आमदाराचं, तर त्याच्यासाठी जवळपास 4,500 ते ताट होतं. म्हणजे त्यातले जेवण आणि त्या ताटाचं भाडं मिळून 4,500 रुपये एका ताटासाठी खर्च होता. मग आता यांना बजेट दिसत नाही का, असा प्रश्न सर्व शेतकरी बांधवांना पडलेला आहे, आम्हालाही पडलेला आहे.
हो.
तर बघा, आता ही जी बातमी आहे तर संपूर्ण सोशल मीडियावरती व्हायरल होते. याचं असं आहे की मुंबईमध्ये जे खर्चात काटकसर करणारी शिफारस झाली, तर ते शिफारस करणारी अंदाज समिती होती, तर त्या अंदाज समितीच्या सदस्यांसाठी नुसते जेवणाचा जो खर्च होता तर तो खर्च लाखोंचा झालेला आहे. मग यांच्यासाठी यांच्याकडे जेवणासाठी खर्च करण्यासाठी लाखो रुपये आहेत, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही आहेत. ही खूप शेतकरी बांधवांसाठी खूप म्हणजे चिंताजनक गोष्ट आहे किंवा चिंताजनक बातमी आहे की हे सरकार कोणतं आहे, तर आपणच निवडून दिलेलं आहे. शेतकरी बांधवांनी यांच्यावरती खूप विश्वास ठेवून त्यांना निवडून दिलं, भूतो ना भविष्य असं बहुमत दिलं, परंतु आज शेतकरी बांधवांना या सरकारची गरज आहे.
हो.
परंतु तिकडे सरकारला पैसे म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी थोडे पैसे हवेत, म्हणजे एवढी पण रक्कम लागणार नाहीये, परंतु ती देण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाहीत असं ते म्हणतात. पण आज जर आपण यांच्या जेवणाचा हिशोब केला तर लाखोंचा खर्च यासाठी झालेला आहे. आणि हे सर्व जे सदस्य आहे, शाही भोजन करण्यात आलं यांचं, तर हा जो शाही भोजनाचा बेत होता तर यातल्या प्रत्येक सदस्यामागे जवळपास 4,500 रुपये खर्च करण्यात आला. आणि विशेष म्हणजे यांचं जे जेवण होतं तर ते चांदीच्या थाळीमधून वाढण्यात आलं. आणि हा जो खर्च झाला तो कोणामुळे झाला, कशामुळे झाला, म्हणजे हा पैसा येतोय कुठून, तर हा जनतेचाच पैसा आहे, म्हणजे शेतकरी बांधवांचा, आपल्या संपूर्ण जनतेचाच पैसा आहे.
हो.
आणि जनतेच्याच पैशांची उधळमानकी करणारं हे सरकार आहे. मग आता यांना म्हणावं काय असाच प्रश्न आता सर्वांनाच पडतोय. तर लक्षात घ्या, विशेष म्हणजे ही जो सभा होती किंवा जी काही अध्यक्ष हे सर्व जमलेले होते तर हे कशासाठी होते, तर हे खर्चात काटकसर करणारी शिफारस करण्यासाठी तेथे होते.
हो.
आणि म्हणजे लक्षात घ्या, हा विषय कोणता होता तर खर्चात काटकसर करणाऱ्या शिफारशी त्यांना करायच्या होत्या. आणि यांचा जर आपण खर्च पाहिला तर एवढा खर्च अमानुष खर्च केलेला आहे. आणि हे पैसे कोणाच्या खिशातले आहे, तरी आपल्याच खिशातले आहे, शेतकरी बांधवांच्या, संपूर्ण जनतेच्याच खिशातले पैसे आहेत. वारे सरकार, तुम्ही म्हणजे कुठलाही खर्च करा, तुम्ही बैठकीचा विचार केला, शाही बैठकीपेक्षा ही जबरदस्त अशी बैठक होती, परंतु तुम्ही खर्च करताय, परंतु तो कुणाच्या पैशातून करताय हेही सांगा, कुणाच्या खिशातल्या पैशाचा करताय हेही या सदस्यांनी किंवा या सरकारने सांगायला हवं शेतकरी बांधवांना.
हो, बरोबर आहे मॅडम.
हो, आणि आपण जर कर्जमाफीचंच बोललो तर खरोखर सध्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी हा खूप ज्वलंत मुद्दा आहे, परंतु हे फक्त आपल्याला कळतंय, आपल्या गोरगरीब समाजाला कळतंय, आपल्या शेतकरी बांधवांना ती तळमळ आहे, परंतु या सरकारला ती तळमळ नाहीये. सरकारला तळमळ केव्हा होती? विधानसभा निवडणुकीपूर्वी. तेव्हा जर आपण त्यांचे ऑनलाईन रेकॉर्ड जर भाषण ऐकलं, देवेंद्र फडणवीसांचं स्वतः म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः ऑनलाईन रेकॉर्ड भाषण केलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करणार, शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी देणार. परंतु आत्ता खरी त्यांना गरज आहे तर देवेंद्र फडणवीस साहेब म्हणताय योग्य वेळ आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं हे वाक्य आहे. तर दुसरीकडे अजितदादा पवार असं म्हणतात की तिजोरीत पैसे नाहीयेत, मग आज ही लाखोंचा जो खर्च फक्त आणि फक्त आमदारांच्या जेवणासाठी झालाय तर मग तो पैसा कुठून आलाय, असाच प्रश्न आता सर्वांनाच पडतोय. आणि यावरती आपण तर काहीच म्हणजे आपण फक्त आपले विचार मांडू शकतो, परंतु ही जी काही विचार आहेत या सरकारचे तर हे फक्त आणि फक्त या सरकारलाच पटतायत आणि ते तसं वागतायत.
हो, बरोबर आहे. हो.